स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
कर्जत मनसेच्या दोन गटात तुंबळ हाणामारी घडल्याचा प्रकार समोर आलाय. यामध्ये एका तरुणाच्या डोक्याला जबर मार लागला तर काहींना किरकोळ जखम झाली आहे. या घटनेला चार महिन्यांपूर्वी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या वादाची किनार असल्याचं बोललं जात आहे. मनसेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये हा राडा झाल्यानं याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक नेरळ पूर्व परिसरात असणाऱ्या आगरी समाज हॉल येथे भरवण्यात आली होती. या बैठकीत हाताच्या बोटावर मोजता येतील एवढेच कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये कोदिवले येथील मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते, तर कर्जत येथील काही मनसेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या बैठकीत नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत पाठिंब्यावरून निघालेला प्रश्न सोडवत असताना निर्माण झालेला वाद ते आर्थिक देवाणघेवाणीवर जाऊन पोहोचला होता. दरम्यान वाद विकोपाला जात असताना येथील एका गटाच्या उपस्थित पदाधिकारी यांनी बसण्यासाठी असलेल्या खुर्च्या फेकून मारण्याचा प्रकार घडला. दरम्यान याचा राग धरून यातील दुसऱ्या गटातील कार्यकर्त्यांनी थेट हातात घातलेला धातूचा कडा हा डोक्यात टाकल्यानं यातील एक तरुण गंभीर जखमी झाला. दरम्यान सकाळपासूनच मनसेचे कार्यकर्ते नेरळ पोलीस ठाण्यात जमा झाले होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.